नमस्कार मंडळी, आज आपण केले मस्त असे मेथीचे पराठे. हे मेथीचे पराठे चवीला छान लागतात आणि हिवाळ्यामध्ये ना आपल्याकडे भरपूर प्रमाणात मेथी अवेलेबल असते. तर आज या मेथीपासून बनवले मस्त असे पराठे. तर यासाठी आपण मेथी घेतली, मेथी छान निवडून घेतली आहे, त्यानंतर धुवून घेतली आहे, त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. मेथी कोथिंबीर धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतलेली. आता बारीक चिरलेल्या मेथीमध्ये आपण एक चमचाभर ओवा हातावर चोळून घातले आहे. त्यानंतर पाव टीस्पून घातलेली आहे आपण त्यामध्ये हळद, एक चमचा घातली आहे धनाजिरा पावडर, लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, चमचाभर तीळ घालायचे आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सगळं मिक्स करायचं. यामध्ये मी 2-3 लसूण पाकळ्या ठेचून घातल्या आहे. लसूण तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीसुद्धा चालेल. 2 वाट्या घातल्या यामध्ये गव्हाचं पीठ, त्याचबरोबर 4 ते 5 चमचे घातलेलं आहे मी बेसन पीठ. एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि हे पहिले कोरडंच मिक्स करायचं आहे. त्यानंतर जसं लागेल ना त्यानुसार तेल घालायचं आहे आणि मस्तपैकी मळून घ्यायचं आहे. मळल्यावर जर असं 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर अशा तऱ्हेने आपण पराठे लाटून घ्यायचे. हे पराठे छान लाटून झाले की तवा गरम झाला की दोन्ही बाजूनी मस्तपैकी आपण शेकून घ्यायचे आणि तेल लावून शेकून घ्यायचे की आपले मेथीचे पराठे तयार होतात. हिरव्या चटणीबरोबर, दह्याबरोबर, कढीबरोबर अतिशय मस्त लागतात, लोण्याबरोबरही छान लागतात. तर असे हे पराठे नक्की करून बघा. ते.